जो आप राउंड लगा रहे हो वो कितना लगा रहे हो अभी? तो 2.5 लगा दो अभी. नहीं नहीं, बराबर है, टू एंड येस.
इसका 2000 है विथ फ्रेमिंग और कलर का 3000 है विथ.
हाँ. असतात ना, त्याच्याचे हे ग्लासेस आहेत. बट आता हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. ह्या साईडचं तीन गोष्टी क्लीन केलेल्या आहेत काकूंनी. त्याचे डबे मी आज काही इकडे करून घेतलेत. तर हे सगळे डबे होते, ते सगळे खाऊचे डबे आहेत. ॲक्च्युली जेवढे स्टीलचा जो स्टॉक आहे ना, हा सगळा खाऊचा स्टीलचा स्टॉक आहे, जो तिन्ही त्या कप्प्यांमध्ये असतो. तर ह्याच्यामध्ये वरूनचे असतात ज्वारीचे पापड, याचे थोडे मसाले आहेत जे आम्ही चेन्नईवरून कुठून तरी आणलेत पप्पांनी. हे सगळं पप्पांचा खायचा स्टॉक आहे. ह्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स असतात, लाईक काजू, बदाम, जे काय असतं ते. त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक साखर आहे, खांडसरी साखर वगैरे, गूळ वगैरे. आता हे मुरमुरे ॲक्च्युली आम्ही अव्यांसाठी आणले होते, पण हे जरा जास्त झाले, तर आता ह्याला मला परत भाजून वगैरे असं चिवडा वगैरे पप्पांसाठी द्यायला लागेल. हे जे तीन डबे आहेत, हे मी असं झालं आहे की हे व्यवस्थित खास निघाले नाही आहेत काकूंकडनं. असं डाग दिसतात ते मला संभवते, तेलकट तेलकट तसं दिसतं, त्याच्यामुळं ते परत ठेवणार आहे घासायला. तोपर्यंत तिकडचं ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या लावून घेते. अवेश काय खातोय? अवेश काय खातोय? पनीर. Good boy. आणि भाज्या वगैरे आल्या, पालक मी आणली आणि इथं वरून झाली आहे पनीर चिली. अयो बेबी, किती जाळवलं तू हे?
अरे, ते जाळलं नाही, ते तसं वाटतं तुला एका साईडने, पण ते काही नसतं तेवढं. तुम्हाला हे कुरकुरीत लागतात ना
सगळा पसारा आवरायचा अजून. त्याच्या बॉटल येते आता, ह्या काय मी वापरणार नाही.
बरं, मला एक कडे काढून दे ना.
कडे हे काय इथंच आहे. ही मोठी हा याच्यातून का?
हा हा, तिचा आपला डबा दे ना पावभाजीवाला.
पावभाजीवाले.
काय?
ठीक आहे.
इकडं बरोबर आता काढशील तू.
चलो, आता पटपट लावून घेते.
She began to look around, wondering why Joseph and Leon had not arrived yet. Just then she saw Leon coming up the stairs and shouted that it was a great event. She asked why he came to the banquet without a partner.
actually हे जे stand आहे, हे ग्लासेस आणि प्यायचे glasses डायनिंगवर असतात ना, त्याच्याचे हे ग्लासेस आहेत.
Leon turned around and replied that he had no time for such things. Then he asked if it was Celia and if she had business with him.
but आता आवेशमुळे आम्ही ते आता सध्या काढली. जेव्हा आवेश मोठं होईल तेव्हा मी नक्की यूज करेन.
Celia Sincerely congratulating Leon on reaching level 0. She then asked how Leon felt constrained in such a small country. Frowning, the man turned to her and asked what the meaning of the question was. Celia replied that she was not one to beat around the bush and said that their association would pay him 5 times what he was earning now. With a sly grin, she suggested that he consider moving in with them. She sat down on the nearest chair and asked him what he thought about the proposal and whether he needed time to think about it. Leon stepped towards her, his eyes narrowing as he asked if she was really asking him to change his citizenship. Celia replied that she was not sure how well the Korean government Was paying him, but added that they were offering not only five times his salary, but also additional payments for each assignment. She asked again if there was anything to think about, and Leon sighed heavily
Baby, काय ग?
काय दिसतंय baby ते?
and shook his head, firmly rejecting her offer.
glass दिसतोय, पण कशासाठी?
Hearing this, Celia crossed her arms over her
Albumin म्हणून काहीतरी.
ते protein shake बनवायला.
chest and remarked that he seemed to be a patriot.
असं असं करायचं का?
Then she said that if he refused, she would try a different approach.
पण आता बनवत नाही आपण. पण चांगलं आहे प्रवासासाठी वगैरे आहे ना?
Evil smile appeared on her face as she threatened that if he rejected her, his beloved and
त्याच्यामध्ये काय दुसरी गोष्ट टाकून पिऊ शकतो ना?
जसं असं असं घेतलं
very small country would feel the consequences.
पाणी.
हा.
She also asked him what he thought would happen to them if the US stopped helping their country.
छान आहे, राहू दे, मलाच काम येईल तो. तुझ्यापेक्षा जास्त.
Leon, clearly shocked, looked down,
आणि हा कुठला चहा आहे?
कावा आहे, ते ठेव बाजूला.
his thoughts racing.
Kashmiri कावा आणि हे पप्पा म्हणे वापरणार आहे, पप्पा सध्या मी इथं ठेवून दे.
He thought to himself that Joseph had been right all along.
खाली ठेव, आता आपण पिणार आहे तो.
They stood on the street. The American extended his hand to him
कावा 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 का हुआ?
हे अव्यांसाठी आता organic किनोवा बनवायचा कधी?
and said that if he became a rank zero hunter, the U.S. Federal Bureau of Hunters would
हा?
Expiry?
most likely try to
बाई, आत्ताच आणलेला आहे.
दोन हजार सव्वीस हा आहे अजून.
Hearing this, Leon asked if they really intended to do this at the banquet.
ते फक्त अव्यांसाठी आहे.
हो, माहिती मला.
Joseph responded firmly, advising them to prepare himself and have
chance नाही मारायचा त्याच्यावर.
हो, त्याच्यासाठीच
courage, as Manager Celia would push
अव्यांश.
बरं, मला काय म्हणायचं, आपण डब्बे
him towards this
तुझं ते चान्स मारते ना, ढापते तुझी फक्त मम्मा.
ठेवलेत
Leon tensed up greatly, mentally thinking about what Joseph had said.
हे बघ, हा डार्क सॉस बघून घे.
Although he didn't expect them to threaten his country
हो.
दोन हजार सात पंचवीस संपलाय.
so openly. Suddenly, the sound of footsteps interrupted his thoughts,
ठेव ना खाली आता, माझा हात काय आहे?
एक्सपायरी झाली त्याची.
followed by a loud cry from Joseph.
मी काम करतोय बेबी.
बेबी, याची झाकणं नाही ठेवले आपण, मग हे डबे ठेवून काय उपयोग आहे?
तू झाकणं असायला पाहिजे इकडेच वरती.
नाही ना.
तू टाकले का?
मी नाही टाकली पण.
नाही मग बेबी, ते इथेच असायला पाहिजे कुठेतरी.
He approached her and demanded to know what she was doing.
इथे घे पुढे. ते झाकणं me
Celia crossed her arms over her chest, replying that she was trying to attract new talent to their team. Joseph looked at her intently and firmly replied that Leon, as a back from Korea,
हो, पण ते खराब झाले होते, मग त्याचं काय केलं पप्पा? दिसत नाही तिथे.
पप्पांना
than him if they continued to put pressure on him.
Baby, याच्यामध्ये आहे ना hardly दोन टोस्ट राहिलेत बघ.
Sink the entire continent of North America along with the United States. Joseph then asked her what she thought about it.
ते खाल्ले असते तर किती भारी काम झालं.
आता मला माहिती पाहिजे बेबी.
Celia looked at Leon, unsure if he was really that much stronger than Joseph.
एका साईडने म्हणायचं तू जाड झाला आणि दुसऱ्या साईडने म्हणायचं की हे खाल्लं असतं तर किती भारी झालं असतं.
The American, noticing her doubts, replied that since they had started this conversation, he would like to add something to it. He said he always followed government orders, but only because he didn't like it when people created problems for him.
तसं नाही, म्हणजे संपून गेलं की टेन्शन नाही ना. कारण मागच्या त्याची cost 150 रुपये होती, आज लगेच ते 100 रुपये.
110 होती का बेबी?
Frowning, he added that Celia said that Leon was loyal to the government
त्याने उलट कमी केली ते. ते
हो मग.
and could be bossed around like a child.
आधी ते 250 ग्रॅम द्यायचे.
Then he suggested that it was time for them to change their approach to their relationship.
हा, झाकणं इथे सापडले बघ.
The girl lowered her head, her voice trembling as
मी तुला सांगत असं.
पण अजून नाही सापडले.
she listened to his words.
हे इथे छोट्या डब्यात दिसतात तुम्हाला.
Then Joseph closed his eyes and firmly told her that if she understood everything, it would be better for her to leave.
मी बाजूला पेटी एका ठिकाणी ठेवू आपण हे डबे झाकण.
Many people at the banquet were already looking for her. Celia hung her head in disappointment and walked slowly past him. Joseph then turned to Leon with a smile and assured him that no one would disturb them again.
याच्यात काय होतं रे? हे बंद.
अरे, काहीतरी ते बिस्किट का काहीतरी होते ते हे.
Leon noticed that the banquet would soon be over, and then with a
बिस्किट तर ते
मग ते खायचे ते dry fruits होते त्याच्यामध्ये.
smile suggested that they go to the bar since his brother was waiting for him. Sometime later, they all gathered in the pub.
नाही, ड्रायफ्रुट्स आपल्या तिकडे हो बेटा, बरणीत होते रे ते स्टँडच्या बरं थांब, मला आधी हे लावून घेऊ दे.
Leon told everything that happened, adding that if it weren't for Joseph, he would have had a lot more people focus on him.
जागा change नका करू.
तसेच ठेवले ते सगळ्यात वरतीच होते ना तुझे.
And sooner or later, it would give away the main character. Joseph also exhaled, realizing that Leon was right.
पप्पांचा चिवडा आणि इथं dry fruits.
Canso added that they would be very grateful if Joseph
किती आलं? किती आलं वजन? उभं राहून किती वजन आलं? दाखव दाखव बेटू, किती वेट आलं तुझं? उभं राहा ना. उभं राहा. किती आलं? किती आलं? जर ते 1 2 3 टाका ना त्याच्यामध्ये जरा. टाक बरं सगळं आऊ. ते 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 इकडे इकडे.
हा, एक मिनिट.
हां.
टाक बरं आऊ. वन कुठे? वन वन वन, हे वन.
टाक. तू टाक बेटा.
टाक. टाक बरं, टाक आऊ. वन कुठे?
वा, आता परत एकदा टाकणार आहे अव्यांश.
वन. हा बघ इथे, हे वन.
टाक.
इथे.
मला दाखव मग, मला दाखव कसं टाकायचं.
इथे टाक.
दीदीला माहीतच नाहीये, दीदीला दाखव.
टाक इथे. टाक इथे.
थर्ड कुठे? थर्ड, थर्ड, हां, मग टाक तिथे थर्डच्या याच्यामध्ये. हां, दाखव का त्याला थर्ड कुठे.
हा बघ इथे, टाक इथं. हा, असं. Good bye.
Very good, good boy.
इथं One one इथे. टाक. हा, हे. इथे फोर फोर इथे टाक. ते वन आहे बेटा. इथं 4, 1 2 3 4. इथे टाक. इथे टाक की इथे टाक बरं आऊ. बघ मम्मा काय बोलते, आवलं टाकायलाच येत नाही.
नाही, येतं येतं.
म्हणून म्हणले तुम्ही.
हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सो मी आणि अव्यय झालो असं काहीसं रेडी. आओ, हॅलो कर, हॅलो, हवं तर कर, हॅलो हॅलो कर ना. सो मी आणि अव्यांश चालू रेडी. मैत्रिणीचं असं म्हणणं होतं की चल आज आपण मॉलमध्ये भेटूयात, जाऊयात आणि मुलांना ट्रेन राईड वगैरे देऊयात. चला चल ये. सो मग आम्ही चाललोय. चल ये इकडे. आओ, हॅलो सिया, सियाला आवाज दे जा, सियाला आवाज दे, ये लवकर. Hi.
Are you posting?
Yeah.
Hello.
So how was your Sunday?
Good.
It was good. Siya, Siya, चला.
I got brown, Rian got blue.
So if the color is brown ना?
Football.
This color is brown ना? Mine color is brown, right?
It is blue.
No, I am talking about the my shoes color.
Yeah, it's pink.
It's brown.
Pink. Purple.
No, it's burgundy brown. चला वैश, चला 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 चला.
Okay, Ishan, let's play football. Yes.
हे असं नाही करायचं सिया. Shiv, jump jump.
Jump jump.
Jump boom. चल खास वापस चढो, वापस चढो.
बेटा, ए बेटा, हे बघ आव्यांश कसं चढतोय उतरतोय, त्याला सांग बरं.
खायला.
खायला हवं. अच्छा, बनाना.
शिवला खाल्लं नाही थोडंसं.
झालं.
थांब ना, देते ना दोघांना एक एक बाईट. मुखावर मुखावर ये अगं इकडं. म्हणूनच मी मोठावाला आणलाय, छोटावाला नाही आणला. एवढूस छोटूस बाईट घेतो रे तू आहो.
हा, त्याचं बाईट फार छोटे छोटे
छोटे आहे. आज फुल गोवा वाईब्स घेतोय आबू.
अगं, खूप दिवस झाले तो बसतच नव्हता, म्हणजे खूप मोठा होत होता. आता त्याला थोडासा जरा बरा वाटतं मला ड्रेस आलेला.
चला, या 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 या.
थांब, तिला खाऊ दे, हा खाऊन आलाय भात.
अगं आहे, अजून पण खाऊ आहे, फक्त एवढाच नाहीये. चला, आता जायचं का स्टेअर्सवर?
अहो, कुठे जायचं आता?
हा, हे बघा.
अवेश, कुठे जायचं?
चल ये.
ये इकडे.
ये. कोण घेणार आहे? तुझे चार घास मी एकच घेते.
Mom's life.
तिला खायचं आहे ना, म्हणून तिला माझ्याकडे येत होती.
ठीक आहे, खाऊ दे, खाऊ दे.
तिला सांगितलं ना बाहेर जायचं. क्यों नाही? आबू, आबू.
इसका कॉस्ट क्या है फ्रेम का?
इसका 2000 है विथ फ्रेमिंग.
हाँ.
और कलर का 3000 है विथ
कलर, अच्छा, मतलब ब्लैक एंड वाइट होगा तो 2000.
यस.
और कलर वाला तो 3000.
3000 और बड़ी वाली साइज है 5000.
वो वाला बड़ा साइज तो 5000. ये कौन सा आर्ट है?
Portrait art.
Portrait.
आपण वर जायचं का?
राणी, चला, वरती जायचं का? चल. अच्छा, मैं कल परसों आई थी, आपने देखा?
तो वीक डे पे 100 है मैडम.
और अभी 150 है, तो फिर तो ये जो आप राउंड लगा रहे हो, वो कितना लगा रहे हो अभी? तो 2.5 लगा दो अभी. नहीं नहीं, बराबर है, 2.5 क्या ये तो फिर 150 150 लिए ना.
तो दो टिकट तो.
अरे ठीक है ना, मैं बोल रही हूँ पैसे इतना देने के लिए वो नहीं बोल रही हूँ. नहीं तो फिर और आप चला दो गाड़ी, अभी स्टार्ट कर दो.
फिर उन लोग को भी घुमाना पड़ेगा आपकी वजह से, फिर वो लोग बोले.
अरे वीकेंड में आप प्रमोशन हो जाएगा, don't वरी, करो करो. आता आम्ही ऍक्च्युली महाबळेश्वरच्या ट्रेन मध्ये बसलेलो सगळे.
हो आओ हे बघ.
आओ है ना, चल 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 चल, त्यांना एन्जॉय करू दे. आता आम्ही चौघ जण आज महाबळेश्वर ट्रिपला चाललेलो ट्रेन मध्ये.
नाही ग, माथेरानला.
ओ बरोबर, माथेरानला ट्रेन आहे.
माथेरानची टॉय ट्रेन.
हा, माथेरानची ट्रेन आहे, तर तिकडे चालले.
दादा अरे
दादा, अरे बापरे, माथेरानच्या ट्रेनला आम्ही सगळे आहोत, तर खूप एन्जॉय करतोय.
पाय चेपा रे, आऊ दमलाय रे जरा, आऊचे पाय चेपून देतो मी जरा.
मग त्याला तर खूपच भारी.
मज्जा येते बघ, त्याचा चेहरा बाहेर ना कॅमेरा बघ त्याचा चेहरा
हसतोय शाणा, हसतोय. हा सेकंड राऊंड आहे का ग?
हा भैया हो सेकंड भैया बोल भैया हाय कर शिव, हाय कर
हा, बाय बाय कर त्यांना. बाय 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 कर बेटा.
त्यांना बाहेर बाय कर मन कर
ते बघ कसं करतं ग म्हणजे पिल्लू. Bye bye. त्याला म्हण ना मम्मा कशी प्रेम करते.
मुल्लूला. ए आबू मम्मा कशी प्रेम करते रे तुला?
असं चिटकतो आणि असं करतो.
आ म्हणो, आ म्हणो पी त्याला मनी मनी किरण करे म्हणू पी पी.
अहो मम्मा कशी प्रेम करते आंटीला सांग. आता इकडे यायचं का?
हो आता आवड, आता मम्माची लाळी गोळी आली.
थांब ना बबडे, ए बबडे, ए बाई, इथं इथं पाय. हा उभा राहा. अरे झुक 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 अगीन गाडी, झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया.
कधी म्हणू अजून बाई म्हणा शिव पक्की करायचं
आता डान्स करते. अरे बापरे,
अरे बापरे. शिव बोल ढोलीडा,
डोलीडा काहीतरी बोलते बोलते त्या शब्द बोलते.
बोल ढोलीडा.
हा
नो गाणं म्हणते.
ओ गाणं म्हणते.
कसं म्हणे गाणं? गाणं
त्याने मला थांबवलं. या बाई इसको बोलते भाई.
ए भाई मानलं बाबा तुझ्या या बाबतीत ही आपली पण हिंमत नाही.
आ भाई भाई, अरे भाई इसको बोलते भाई, करना पड़ता है, करना पड़ता है, करना पड़ता है.
या बाय कुठे जाणार आप? रुक एक और एक राऊंड और.
आओ ए आओ, मला काय म्हणायचं आहे? आओ मला काय म्हणायचं आहे? त्या आंटी मम्माला सांग मम्मा कशी प्रेम करते. मम्मा कशी, मम्मा कशी प्रेम.
मम्मा तर बोल ना आधी मला, मम्मा ऐकू तर दे मला, ते मम्मा कसा बोलतोय. बोलणार आहे, बोल ना मम्मा.
फायनली आमचं ऐकण्यात आलेलं आहे आणि आम्हाला थोडासा राऊंड देण्यात येत आहे.
अपने भाई का सुन ले पब्लिक ने भाई ने दादागिरी कर रही है.
भाई, जीवन में झगड़ा है तो हमेशा करना पड़ता है भाई.
करना पडता है. तुला कुठे जायचं?
करना.
तुला त्या कोपऱ्यात जायचं का ग? जा.
कुठल्या का?
तुला तिकडे जायचं का ग शिव?
आपण काय करू शकतो एक, पण तू, मी त्यात स्कर्ट घातलंय, बट तू जीन्स घातली तर दोघांना घेऊन त्या एका 150 मध्ये बसू शकतो.
मी बसवते की मग.
दोघांना पण बसवायचं, तिसरी तू पण नाही, वजन पेललं पाहिजे तेवढं तिघांनी तिघांचं.
बसवते ना. एवढं काय वजन नाही आपलं.
ठीक आहे, बघू आपण.
तिला फक्त हात बघ हं.
हा.
तिला ए आऊ इकडे, आऊ इकडे ना. बघ. काय रे बापरे, माऊ तुला आता घेऊन बसणार आहे. कशी घेऊन बसणार आहे ते बघ. आम्ही अशो माऊ तुझे कसे रे माऊ पप्पा.
ते बघ, ते रिमोट वर आहे वाटतं ना?
नाही का रेस आहे, बटन आहे काहीतरी त्याला.
पूर्ण कश हो ना, पण ते आपल्यालाच म्हणजे जे बसेल त्यालाच ते करायला लागेल. पण दोघांना मॅनेज करणं थोडं डिफिकल्ट जाईल.
शिव कुठे बॅट? नाही ग,
हे काय गडबड करतील, हा उतरायचा प्रयत्न करेल, सगळा प्रॉब्लेम होईल.
उतरायचा प्रयत्न नाही करणार.
हा, चढ चढ.
दोघांनाच पुढे मागे बसवते मी. पुढेच बसवते म्हणजे, आणि मी मागे बसते.
सिवीला बाबू कर ना बेटा. ए बेटा, कुठे चालला? हा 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 हा, ठीक आहे ठीक आहे.
What is रुक, what is रुक माऊ, what is A बोदी सॉफ्ट काय आहे?
What is aunty कशी? अरे बापले, ते बघ.
ऊ बाबू, शिव तारे बॅणो बाबू मत है, तारे बॅणो बाबू मत है. हो हो म्हणते. शिव किकण करे यो आई डोकं आपटलं बघ तू मागे कशी.
मुद्दामून परत असं करता, बोर लागलं ना परत असं करता. आपण म्हणतो अच्छा लागलं का, अच्छा का.
मम्मा आवे, मम्मा आवे, मम्मा आवे. हे देख बाबू, देख पांडा आवाज या उभं राहा.
अहो ते पांडा का रे? तो पांडा आहे का? बघ बरं, सांग बरं मम्माला, तो पांडा आहे का बघ बरं. पांडा आहे, सांग बरं मम्माला. त्याला आवाज दे, पांडाला आवाज दे.
ते बघ ना त्याला कशी बघते.
मी काल इथे पण गेली होती परवा.
थांब, या दोघांना ना मी उतरून मी यांचा बाहेरून व्हिडिओ घेते.
तर आणि आपण आहे ना, हा ठीक आहे ना. हा, मला मी पण येईल व्हिडिओमध्ये जर असं, पण माझा फोन घे राहू देशील, पण तुला घ्यायचं होतं की पण माझा राहू देशील. मला काय म्हणायचं होतं, तिथं 1000 रुपयाला ना, 1000.
मी आत्ता उतरू नाही शकत ना, चल मी एक मिनिट आत्ताच उतरून एक व्हिडिओ.
हा जा. तो तसाही तो बाहेर आला ड्रायव्हर, जा.
एक मिनिट रुक, एक मिनिट. कसं उघडतोय?
ते
हा हा ठीक आहे, नाही नाही. हा हा
हा पकड. अच्छा तू जा, तू जा.
उतर आल्यावर थांबू ना तेव्हा. ए देख अच्छा मनी, अच्छा मनी कधी जाणो आता उतरायचं आम्हाला रस्ता झालं.
हा ये वरती. पांडा बघायचा आपल्याला आता. गाडी चालू झाली ना, ट्रेन. अरे ट्रेन चालू झाली, पला पला पला. अरे बाय बाय कर पांडाला. अहो पांडाला बाय बाय कर बेटा. ते bye bye panda, bye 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 bye.
ये शिव देख पांडा,
पांडाला bye, पांडाला bye तर कर, पांडाला बाय तर कर.
बाय.
हा इथं उभं राहायचं का अंद्रा?
कुठे आहे शिव?
आहे ना, देख देख फास्ट.
ए हॅलो.
काचेत दिसलो ना रिफ्लेक्शन.
अच्छा, आता कुठे?
काय काय रे?
अच्छा, लाईट.
मग कसले?
आम्हाला तर लाईट दिसलेत आता. हे बघ, तुझी जीन्स बीन्स बाजूला करून लाईट बघायची. पडशील ना बेटा. काय आहे?
कुठे आयो रे? शिव आधी लाईट.
अरे, काय खरं नाही बाबा.
उतो उतो.
हा, चल ये.
लगेच उठ म्हणते आजकाल.
चढ वर. हो ना.
उठली ना?
हा.
उठ उठ. अशी तोंडावर येऊन थपकन पडते.
हो, इथे बाय बाय कर त्यांना. आम्ही चाललो बूर, आम्ही चाललो बूर, आम्ही चाललो बूर, आम्ही चाललो पुण्याला, आम्ही पुण्याला चाललो.
शिव, बाय कर. अंकल बाय कर. अंकलने बाय बाय अंकल. झालं आम्हाला.
अंगीन काडी धुरांच्या रेषा हवेत काडी पती झाडे पाहूया,
मामाच्या गावाला जाऊया.
इथं पकड, इथं इथं पकड. हा, इथं पकड, इथे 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 पकड. आओ, इथे स्टार बघ.
ऊ शुक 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 कैसे करे शिव?
स्टार लाईट है ना, लाईट.
शिव, बाय कर अंकल ना.
बाय बाय bye bye bye
शुक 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 किती करे.
अगीन गाडी. हळूच हळूच हळूच. हा बेटा, हाय. असंच तू कुठे घेऊन जाशील? व्यवस्थित जा.
इथल्या इथेच घे.
हा, इथेच एवढं त्याच्यात ठेव. बस, थांब मी इथं.
माझा फोन ठेव तुझ्या पाशीच.
हा, दे मी.
पर्स ठेवून दे ना यांच्याकडे.
हो, इथंच ठेवते.
आई, 3 मिनिटं हिला बसवते, 3 मिनिटं त्याला बसवते.
अगं नको, काही नाही.
नाही ग, तो पण वेळ आहे.
एक मिनिट, आप हेल्प करो. अच्छा, मी इथं रखती हूँ.
खाली बॅग
आओ, थांब, मम्मा इकडे इकडे, मम्मा इथे बसू आपण.
अगं, त्या बॅग
ये इकडे. थांब, मम्मा मम्मा इथे बसव तुला.
थांब, आले आले.
ये इकडे बस, ये इकडे, ये इकडे, इथे बस, इथे इथे याच्यावर बस. आओ, इथे बस ना बेटा. हे बघ, याच्यावर याच्यावर बस. ये, मम्मा येऊन बसते ना. अरे बेटा, हो बस, आंटी घेऊन बसेल तुला. थांब.
थांब, आले मी बस.
हा हा, ठीक आहे, ये. चल ये, चल आपण बघू. आंटी, चला चला, पकडा पकडा, आंटीला पकडा, आंटीला पकडा. थोडे जोरात चल की, थोडी जोरात घे ना. चला चला. कुठे गेली आंटी? कुठे गेली? अरे आंटी इकडे आले, इकडे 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 इकडे, ह्या साईडने, ह्या साईडने बेटा, इकडे आले आंटी, ये.
ओ ट्रेन, ट्रेन. आता आपण बसलो होतो की नाही छान छान ट्रेनमध्ये. आज सॅटर्डे आहे म्हणून मैत्रिणी आम्ही जो आलो होतो, तर मैत्रिणीने ना हे आणलेत, असे घरगुती तिने ते खाकरा टाईप बनवलं, तर ते घेऊन आली होती खायला मुलांना. तर अव्यांशच मॅक्झिमम खातो. आऊ दाखव काय खातोय तू. आऊ काय खातो बेटा, काय खातो दाखव. आंटीने दिलंय ना, आंटीने दिलंय. Very good. आवडलं तुला? मम्मा बनवेल घरी. असे गव्हाच्या पिठाचं छान असं ते आहे. तर असं तिने ते छानपैकी असे ना आपण काय म्हणू शकतो याला, असे खारं खारं टेस्ट आहे, पण मस्त बनवलेत तिने. तर अव्यांश तर खूप मस्त एन्जॉय करतो त्याला. हे काय आहे? येस. आणि हे? येस. आणि हे काय आहे? हे काय आहे? येस. आणि हे काय आहे? फ्लॉवर. हे? येस. आणि हे सांग, हे सांग काय आहे? येस. आणि हे, हे काय बेटा? हा बाबू, हा हे काय रे? हे हे कोण आहे? हा हे काय आहे? हा बरोबर. आता हे सांगा, थांब, हे उघड, ओपन कर. हे काय आहे? Yes, tiger. आणि हे काय आहे? हा हे काय आहे? म्याव. कोण आहे? हा आणि हे सांग, हे काय, हे काय? हा हे काय? हा आणि हे काय आहे? हे काय? थांब आता एक मिनिट, एक मिनिट थांब, मम्माला सांगू दे, मम्माला. हे काय, हे काय? अरे हे काय आऊ? आऊ हे काय? थांब आता त्याच्यात सांग मला. हे काय आहे? हां हे काय आहे? हे काय आहे? काय आहे? हे काय आहे? ब्रोकोली, ब्रोकोली.
हे काय? हे काय? हे काय? येस. आणि हे हे काय? कार. हे बॉल. हा, हे हे काय? Yes, button. हे येस. आणि हे, आणि थांबा, हे सांग मम्माला, हे सांग काय काय? सँडविच. येस.